ऍक्टिंग करते, पण इथे येऊन ऍक्ट पाहिल्यावर मला असं वाटलं माझी सारी आवड त्यांच्यावर म्हणजे मी उधळून द्यावी, इतकं म्हणजे त्यांनी जीव ओतून काम केलंय. आणि हॅट्स ऑफ सर तुम्हाला पण, की दिग्दर्शन आणि जो मेसेज प्रॉपर जायला पाहिजे, शॉर्ट अँड स्वीट आपण म्हणतो ना, आणि हृदयाला भिडणारा असा हा मेसेज की कुठं थांबावं. हा ऱ्हास करण्यामध्ये आपण पण सगळे कारणीभूत आहोतच ना. कुठं थांबावं हे माणसाला कळालं पाहिजे. मला एक फ्लॅट आहे, दोन फ्लॅट आहे, इनफ. मला दोन मुलं आहे, इनफ ना. मग त्या मुलांसाठी मी चार घरं, पाच घरं ही का घ्यावीत? 50-100 झाडं तोडून मी रॉ हाऊसेस का बांधावीत? एक छोटंसं रॉ हाऊस आणि 50 झाडं मी का नाही लावू शकत? हे आपल्या जनरेशनचं काम आहे. आणि हा मेसेज मगाशी सरांनी जो दिला तो टीनेजर पासून, स्मॉल किड्स पासून आपल्यापर्यंत बांधील आहोत. माझ्या सुनबाईच्या पोटात छोटं बाळ आहे, त्याच्यापर्यंत पण हा मेसेज गेला असेल.
विकासबद्दल खूप बोललं गेलं, पण विकास जसा वाढतो तसं प्रदूषण वाढतंय, कचरा भयंकर प्रमाणात वाढतोय आणि जीवसृष्टी आणि सगळी नैसर्गिक संसाधनं कमी होत आहेत. माझ्या मोठ्या मुलाला 10वीची त्याची प्रिलिमची परीक्षा झाल्या झाल्या इथे उचलून घेऊन आलो हेच समजवायला, कारण गेले 3-4 वर्ष त्यांना हेच समजावतोय.
Trees and plants and water and air and soil and sky. झाड, जंगल, माती, हवा, पाणी आणि अंतर.